बघा, सांकेतिक भाषा आपण पाहत होतो. सांकेतिक भाषा या घटकामधील हा 4 मार्क मिळवून देणारा हा प्रश्न आहे. बघा या प्रश्नामध्ये बघा, एक शब्द आणि 4 भाषा असं काय म्हणलं या सांकेतिक भाषेमध्ये, तर एक शब्द दिला जातो, तो 4 प्रकारे कसा लिहिला गेला आहे हे आपल्याला शोधून काढून ह्याच्यावरचे हे 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. कळते का? आणि हे शब्द कसे लिहिलेत हे आपल्याला सोडवायचं आहे. बघा, सांकेतिक भाषा हा घटक सोडवताना हा आपला तिसरा भाग आहे ह्याच्यातला. कळतं तुम्हाला? मी काल तुम्हाला सांगितलं, अंकासाठी अंक, अक्षरसाठी अक्षर, चिन्हासाठी चिन्ह, परत अंकासाठी अक्षर, अक्षरासाठी अंक, परत अंकासाठी चिन्ह, चिन्हासाठी अंक किंवा चिन्हासाठी अक्षर, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारे सांकेतिक भाषेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर बघा या भाषेमध्ये आता बघा प्रश्न आपण वाचून घेऊया. एका सांकेतिक भाषेत कृष्णा हा शब्द 4 वेगवेगळ्या भाषेत लिहिला आहे. ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नात दिलेले शब्द कोणत्या सांकेतिक भाषेत लिहिला आहे, प्रत्येक शब्द कोणत्या सांकेतिक भाषेत लिहिला आहे तो योग्य पर्यायातून निवडायचा. आणि हा 2020 ला पेपरला आलेला प्रश्न आहे. हा प्रश्न बाळांनो 16, 17, 18, 20, 20 ला तो 2 वेळा विचारलाय, म्हणजे 2 प्रश्न आले 20 ला, म्हणजे 8 मार्क विचारले गेले बघा ह्या प्रश्नावरती. एक प्रश्न आला तरी तुम्हाला 4 मार्क मिळून जातात. परंतु हा प्रश्न सोडत असताना वेळ जाऊ नये याची काळजी घ्यायची. मग यासाठी काय करायचं, आता इथं सांकेतिक भाषा तुम्हाला तिथे वर दिली जाते, म्हणजे सांकेतिक भाषा सॉरी अक्षर, इंग्रजी अक्षरमाला असते ना, ती वर दिली असते, बुद्धिमत्तेच्या प्रत्येक पानावर असते. पण आता इथं आहे का आपल्या जवळ, तर आपण ते पहिल्यांदा लिहून घेऊया. बघा कशासाठी लिहून घ्यायची, तर आपल्याला सोपं जातं प्रश्न सोडवताना. बघा ए बी, आता थोडंसं लांब लांब लिहूया, नंबर टाका आपल्याला A B C D E F G H I J K L M. आता 13 पण लिहिलं नाही, आता उलट लिहित यायचं, ते सांगतो का, M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. कोणता अक्षर राहिले का बरोबर राहिले का? कारण एम म्हणजे 13वा अक्षर असतं, मग वर 13 खाली 13, टोटल किती झाले 26 झाले. लक्षात तुमच्या आलं का आता? हा, तर बघा आता, आणि याला नंबर द्यायचे मग बघा 1 एखादं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26 असं लिहून घ्यायचं. आता बघूया आपण कृष्णा हा शब्द कसा लिहिला गेलाय. ठीक आहे. आणि हा प्रश्न सोडवताना आता कृष्णा हा शब्द आपण पहिला जो शब्द कसा लिहिला हा बघणार आहे, त्या समोर लिहिलाय. तर हा कृष्णा हा शब्द ह्या चार ठिकाणी कृष्णा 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 लिहून घ्यायचा. आता इथे कृष्णा आहे, आपण म्हणताना कृष्णा म्हणतोय, कृष्णा. बघा बघा ह्या दुसऱ्या ह्यासाठी शब्दासाठी, हा तिसऱ्या शब्दासाठी आणि हा चौथ्या शब्दासाठी, असं पहिल्यांदा लिहून घ्यायचं. आता बघा बघूया पहिला शब्द बघा. आता के आणि यम म्हणजे काय फरक आहे बघा. के आणि यम बघा, के च काय झालंय, यम झालंय, म्हणजे के अधिक 2 केलं, पुढे गेलं ना, 11च्या ऐवजी किती झालं, 13. मग ह्याच्यामध्ये काय झालं, ह्याच्यामध्ये काय झालं, अधिक 2. काय झालं, अधिक 2. नंतर आर आणि टी बघा, आर आर आणि टी काय झालं, अधिक 2 झालं. बघा आता या ठिकाणी थोडस तुम्ही समजून घ्या, इथं आर आणि टी अधिक 2, पुढे I K, I K काय झालं, अधिक 2 झालं. नंतर एस यू, एस यू काय झालं, अधिक 2 झालं. एच एच जे, एच जे काय झालं, अधिक 2. आता एवढे वेळ अधिक 2 आले म्हणजे पुढे अधिक 2 असणार आहे. बघा एन पी, एन पी आहे का अधिक 2. नंतर काय इथं आलं, ए सी, ए सी म्हणजे पहिलं जो शब्द आहे कृष्णा शब्द आहे त्यातलं दुसरा शब्द तयार होताना पहिला नियम काय झाला, अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 घेतलं, पहिला नियम झाला. दुसरा नियम शोधून काढू, के के काहीच फरक नाही. नंतर आर आय म्हणजे के आणि के मध्ये 0 फरक. ओके, आर आणि आय बघा, बघा आर आय बघा, मी मग तुम्हाला म्हणून मी नंतर सांगतो काय लिहिलं तसं. बघा आता डावीकडून आता थोडक्यात काय आहे, बघा जर आपण सुरुवातीकडून 13 आणि नंतरची 13 असे मांडले तर आपल्याला असे अक्षर मिळतात. बघा आर, बघा आर आय आलं का. नंतर पुढे बघा काय शब्द आहे, I H. काय झालं बदल बघा?
अगोदर विषम स्थानावरील अक्षर लिहून घेतले आणि नंतर समस्थानावरील.
ह्यांची बघा आता पहिलं काय आलं?
हां.
के के आलं, म्हणजे काय केलं यांनी?
एक म्हणजे 1 3 5 7 अगोदर लिहिले.
हा हा मग आता आपण फरक काढूया. मग आता एक मध्ये कशाचा फरक आहे बघ, समस्थानावर घेतले समजा. आता इथे बघूया आर I R I, नंतर बघूया I H. बघा I H कळते का? नंतर पुढे बघूया, बघूया आपण नंतर कसं होतंय बघूया. यस, आता इकडून 4 नंबर म्हणजे इकडून 4 नंबर एस ए. बघा आता म्हणजे कोणत्या स्थानावर येईल मग? विषम स्थानावरील,
अगोदर विषम स्थानावरील सगळे लिहायचे आणि नंतर सम.
समस्थानावर लिहायची. कळते का? मग मग काय नियम इथं? पहिला काय लिहिलं मग कुठल्या स्थानावर आला मग?
के
कुठल्या स्थानावर आला मग तो?
पहिलं
पहिल्या स्थानावर आला. नंतर के आर
आर नाही, 1 3 5 7 अगोदर लिहायचे.
1 3
3 5 आणि 7 आणि 7
5 7. हा
म्हणजे के I H आणि ए अगोदर लिहिले ना,
के आय आणि एच ए.
आणि ए अगोदर लिहायचं.
हा म्हणजे ए काढे थोडक्यात के I H A. मग इथं पण काय लिहिणार आपण?
के I
K H R N असंच ना?
अगोदर KIHNHA लिहायचं आणि नंतर
बरं बघा के आता समजा ते म्हणते बघा के I H A. आता समजा आपण ते बदलणार हा के I H A. मग आता काय होईल या ठिकाणी बघा, म्हणजे ह्यात कोणता संबंध लावला त्यांनी मग? का समस्थानावर आणि विषम स्थानावर म्हणायचं आहे.
हां
मग आता समस्थान बघा, पहिलं स्थान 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 म्हणले त्यांनी, म्हणजे तिथला अंक नाही म्हणला समविषम, फक्त स्थान म्हणलं. म्हणजे पहिलं स्थान कोणतं असतं? विषम. दुसरं कोणतं असतं? सम. मग आता समजा विषम स्थानावरील अंक घेतले, बरोबर. हा नंतर काय करायचं मग?
नंतर समस्थानावरील
समस्थानावरील अंक घेतले. बघा समस्थानावरील अंक घेतले आर एस एन. ओके. हा पुढे मग इथं पण तसं करायचं
झालं की मग ते KIHA I
बघा K I H A. बघा ना हे पुढे शब्द कसा तयार झाला के I H A. बघा म्हणजे पहिल्यांदा विषम स्थानावरील 4 अंक घेतले, नंतर समस्थानावर 3 येतात आर एस एन. बघा काय आले तुम्हाला समजलं का? आता पहिल्या कृष्णा या शब्दामधले बघा विषम स्थानावरील 4 अक्षरे घेतले आणि नंतर समस्थानावरील किती आले मग 3 आले. मग तसे ओळीने मांडले के I H A. बघा के I H A आणि R S N, R S N हे समस्थानावर आहे. मग कळलं? मग इथं आपण लिहू शकतो विषम स्थानावरील आणि नंतर काय आहे? समस्थानावरील. हा बघा, आपण हे दुसऱ्या पद्धतीने जोडू शकतो. ठीक आहे, ते सांगितलं त्या पद्धतीने आपण लिहूया. बघा पुढचा तिसरा, हे कळलं का? आता विषम स्थानावरील पहिल्यांदा घेतल्यानंतर समस्थानावर घेतले. आता तिसरा शब्द कसं लिहिलंय बघूया. बघा के जे, बघा के जे, के जे म्हणजे पाठीमाग आला. 11चा नंबर काय झाला? 10. म्हणजे काय झालं? वजा 1. मग इथं राहिली का असं वजा 1. आता इथं असं जर केलं तर तुम्हाला ते जास्त व्यवस्थित दिसणार नाही. म्हणजे पहिलं काय झालं? वजा 1 झालं. आता आर क्यू, आर क्यू मग इथं बी काय झालं? वजा 1 झालं. I H, I H काय झालं? वजा 1. एस आर, एस आर इथं बी काय झालं? वजा 1. एच जी, एच जी काय झालं? वजा 1. एन एम हो का कुठे गेला? एन एम काय झालं रे? वजा 1 झाला. आणि परत काय सांगितलंय? ए झेड इथं काय झाला? वजा 1 झाला. झेड आणि ए मध्ये जर लक्षात आलं, ए नंतर आता झेड नंतर काय येणार पुन्हा? ए येणार ना, लक्षात आलं? हा पुढे बघा या ठिकाणी बघा, म्हणजे काय आलं इथं नेमकं आला वजा 1 वजा 1 वजा 1 म्हणजे मागचं अक्षर आलं प्रत्येक वेळेस. आता चौथा नियम बघूया. इथं के आहे, इथं पी आहे. बघू के पी चा काय संबंध आहे बघा. के पी बघा आता वरचा आणि खालचा अक्षर घेतला नाही बघा के पी. पुढे बघूया आर I, R I कळलं का? समजलं तुम्हाला कसं? बघा के या ठिकाणी आहे, इथं के आणि इथं पी आहे. आलं का? एक खाली एक अक्षर. नंतर आर I आहे का? आर I आहे का? नंतर I R, I R कळते का? नंतर एस एच, एस एच आहे का? नंतर एच एस, एच एस, नंतर एन एच. बघा आता एन एच बघा, आता हे जुळते का बघा. बघा पहिलं के पी आहे का? के पी बघा आहे. आर I म्हणजे पहिल्यांदा बघा के पी म्हणजे पहिल्यांदा वरच्या वहीतलं नंतर खालच्या वहीत घेतलं, नंतर आर खालच्या वहीत घेतलं, नंतर वरच्या वहीत घेतलं, आय वरच्या वहीतलं नंतर खालच्या वहीतलं, एस खालच्या वळीतलं वर, म्हणजे पहिल्यांदा वरची वर खालची वर, खालची वर वर असं घेतलेलं आहे, अल्टरनेट घेतलेलं आहे. नंतर बघा मग चार नंबर अक्षर कोणतं आलं? एस. इथं 4 नंबर अक्षर कोणतं आहे? एच. आलं का? एस एच, नंतर एच एस, नंतर एन एच, एन एच. मग आता इथं थोडा थोडा फरक पडलाय बघा आता, एन एच आणि शेवटचं ए झेड तर बरोबर आहे. मग एन एच, मग इथं काय पाहिजे? मग एक तर आपण प्रश्नामध्ये बघूया आपण इथं नेमकं त्याचा बदल आहे का. माझं लिहिताना थोडंसं मग काय चुकलंय का बघू, एक मिनिट बघूया. बघा त्यांनी जवळ काय लिहिलं बघूया, कोणता शेवटचा आहे ना. हा आता माझ्याकडून चुकी झाली बघा या ठिकाणी. पी हा शब्द लिहिताना PIRHSMZ आहे, SMZ आहे, बरोबर आहे. मग आता आलं का नाही? एन एम आणि ए झेड, म्हणजे वरची वळ खालची वळ. मग असं टिक मारूया, वरची वळ खालची वळ, खालची वर खालची वळ आणि परत वरची. आता पहिल्यांदा जी घेतली ते टिक मार्क केली, नंतर काय आलं? वरची वळ खालची वळ, नंतर खालची वळ वरची वळ, कळलं नाही? अशा प्रकारे आलं. मग आता हे चारी नियम इथं कुठे बसलेत बघायचं आणि त्याचा पर्याय क्रमांक पुढे लिहून घ्यायचा, लक्षात आहे का? हे असं करून सोडून घ्यायचा. बघा आता WY WY काय झालं? अधिक 2 झालं. काय झालं? अधिक 2. AC काय झालं? अधिक 2. TV अधिक 2. EG अधिक 2. मग आता RT अधिक 2 असणारच आहे. मग नियम कुठला आला रे? अधिक 2 अधिक 2 कुठे आहे बघा पहिला. मग ह्याला लिहायचं 1 नंबर झालं, पहिला प्रश्न सुटला. दुसरा RI RI काय फरक आहे बघा, खालची बाजू खालची वळ वरची वळ, RI नंतर I IR नंतर वरची वळ खालची वळ, नंतर VE VE आलं का, नंतर EV नंतर RI. म्हणजे कुठलं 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 उत्तर व्हायला? पर्याय क्रमांक 4. कोणता नियम आपल्याला लागू झाला? 4 नंबरचा पर्याय लागू झाला. कळलं ना तुम्हाला? इथे 4 नंबर आहे, दिला का नंबर? हे नंबर फक्त टाकायचे पुढं. चला पुढचा RR म्हणजे इथं फरक किती आला रे? शून्याचा फरक आला. नंतर ES बघा, म्हणजे आपल्याला मग पुन्हा एकदा ते हा प्रश्न आला का नियम बघा, म्हणजे हा मग शून्याचा फरक आला का नाही? म्हणजे इथं विषम स्थानावरील अंक आणि समस्थानावरील अंक बघा, मग इथं कसं येतं का बघा पण सॉरी हा वरच्या झाला आपला तिसरा पण चालू आहे. हा बघा ओके, आणि नंतर बघायचं का RSU RSU, नंतर ECE ECE, म्हणजे विषम स्थानावरील आणि समस्थानावरील. किती नंबर पर्याय होता आपला तो? 2 नंबरचा. म्हणजे हा नियम लागू झाला. कळलं का? विषम स्थानावरील आणि समस्थानावर. आणि शेवटचा नियम बघा मग, आता जो राहिला तो त्याचा नियम असणार आहे, तरी पण आपण बघूया. RI बघा, RI RI, नंतर AZ, नंतर JQ JQ, नंतर PK.
4 number.
हा मग काय काय लिहिलं मग नियम 4 नंबर. मग डबल नियम आला का ह्याला? कळलं नाही? म्हणजे ह्या तिसरा नियम आहे का? आता तिसरा नियम कुठं आला का? अधिक एक अधिक कुठं आलं का यात? नाही आलं. म्हणजे बघा ह्या डबल 4 4 नियम लागला. कळलं तुम्हाला? म्हणजे प्रश्न तुम्हाला कळला कसा सोडवायचा? हा, आता मगाशी हा नियम, आता तुम्ही जसं बघा तुमच्यातून सुद्धा काय उत्तर आले पाहिजे की सर बाबा हा प्रश्न सोडवताना मी बाबा असं सोडवला होता, म्हणजे असं सुद्धा तुम्हाला उत्तर तुमच्याकडून आलं पाहिजे. म्हणून मी तुमचं पण काय इथं समजून घेतलं, कारण तुम्हाला बी काय तुमचं बी काय मत आहे हे जाणून घेणं गरजेचं होतं. बघा, आणि अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही सांगितलं की बाबा विषम स्थानावरील अंक आणि समस्थानावर पहिल्यांदा म्हणजे अंक म्हणजे अक्षर घेतलं, कळलं नाही? म्हणजे मग पहिल्यांदा विषम स्थानावर अक्षर घेतलं, नंतर समस्थानावर अंक घेतलं, अक्षर घेतलं, आणि आहे अशी मांडली बघा. पहिल्यांदा काय घेतलं बघा, इथं आपलं थोडंसं वेळ गेलता, म्हणजे विषम स्थानावर घेतले पहिल्यांदा KIHA KIHA आणि नंतर समस्थानावर RSN RSN. कधी तुम्हाला हा जरा वेगळा नियम होता, पण बाकी तिन्ही पण नियम होते आपल्याला वर अक्षर मालिका बघून आपण सोडू शकतो. कळलं तुम्हाला का? सगळे कळले प्रश्न व्यवस्थित? पुन्हा सांगू का? समजलं? घ्या लिहून.